नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे सिंपल अशी कोबीची भाजी. तर तुम्ही बघू शकता कोबीची भाजी मी कशी बनवते ते. इथे मी कोबी घेतलेला आहे, छान स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घालून घ्या. एक चमचा मी इथे मोहरी घालून घेणार आहे. मोहरी छान तडतडली. आता मी जिरं घालून घेतलं आहे, एक चमचा हळद घालून घेतले, एक चमचा हिंग घालून घेतलेला आहे आणि थोडंसं इथे कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आता इथे मी कोथिंबीर, मिरची आणि आलं असं ठेचा घालून घेतलेला आहे. छान असं परतून घेते, ते शिजवून घेते. याचा वास छान लागतो भाजीला. आता इथे मी कोबी घालून घेते. याच्यामध्ये धणेपूड एक चमचा घालून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी जिरेपूड अर्धा चमचा घालून घेतले आहे. आता हे छान असं मिक्स करून घेते. याच्यामध्ये आलं, मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा घातल्यामुळे ना भाजीला जो उग्र वास आहे तो कमी होतो आणि न खाणारे देखील भाजी खातात. आता इथे मी टोमॅटो घालून घेतलेला आहे. इथे मी ओला नारळ घेतला आहे 2 चमचे घालून. ते मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे भाजी शिजण्यासाठी. आता इथे मी चवीनुसार थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेते. तुम्ही या पद्धतीने भाजी नक्की करून बघा, खूप छान होते आणि उग्र वास देखील येत नाही याला. आता याच्यावरती मी झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं भाजी छान शिजवून घेणार आहे. भाजी आपली रेडी झालेली आहे. कोथिंबीर घालून घेतलेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तर बघू शकता भाजी किती छान शिजलेली आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, तसेच शेअर करायला विसरू नका.